नमस्कार मंडळी, बाहेर जायचंय पण बायकांचं उरकणं असते का बघा. अजून तयार व्हायला वेळ लावलाय, कधी व्हायचं का?
आले आले आले.
अरे काय आले, जायचं आता पावसाचे दिवस, पटकन जाऊन यायचं म्हणलं तरी बायकांचं आवरणं कधी होत नाही.
आज आषाढी एकादशी ना, त्याच्यामुळे आम्ही मंदिरात चाललोय पाया पडायला.
अरे चल लवकर, आता स्पीड नि स्पीड आहे का नाही? चल चल चल. चला मॅडम, मॅडमचा स्पीड नाही आणि मॅडम मुख्य आहेत, मॅडम असं बोलत नाहीत.
चावी घेतली ना?
मग घेतली की. चला आम्ही आता निघालेलो आहे मंदिराकडे. हे आमच्या बिल्डिंगचा परिसर आहे. आम्ही आता ओंकारेश्वर मंदिरात आलेलो आहे. वांगणीचं म्हणजे डोणे गावाच्या इथे आहे. आम्ही आता मंदिरामध्ये चाललेलो आहोत. आम्ही आता मंदिराच्या आत प्रवेश केलेला आहे. ठीक आहे, जास्त बोलत नाही, ही कमीच बोलत असती, नुसते हसण्याचं काम करते, बाकी काय नाही.
आता आम्ही देवदर्शन घेणार आहे. इथे सर्व प्रकारचे मंदिर आहे. महादेवाचं आहे, देवींचं आहे, vitthal रखुमाईचं आहे. त्यामुळे आम्ही इथेच आलो आहे सर्व देवांचं दर्शन घेण्यासाठी.
आम्ही बऱ्याच वेळा इथे या मंदिरात आलेलो आहोत. मी देवाला खूप मानतो, प्रत्येक वेळेसच बोलत असतो, खूप श्रद्धा आहे. इथे खूप शांत असं छान असं वातावरण आहे. इथे आम्ही बऱ्याच वेळा आलेलो आहे. खूप छान वाटतं. ओंकारेश्वर मंदिर. आम्ही देवाच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. इकडे आतमध्ये देवीचं मंदिर आहे, आपण आता तिकडे जाऊया.
नेमका आता पाऊस चालू झालेला आहे, जोराचा पाऊस येतोय. मध्ये इथं असा गॅप आहे, त्यामुळं पाऊस लागणार आहे, अंगावर येणार म्हणजे थोडक्यात. चला आपण पलीकडे जाऊया. देवीचं मंदिर आहे. पाऊस बऱ्यापैकी चालू झालेला आहे. बघू शकता बाहेर पाऊस पडताना दिसतोय. जोरात पाऊस येतो आहे. आम्ही येताना अजिबात पाऊस नव्हता, आता चालू झालेला आहे. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त खास आम्ही विठुरायाच्या दर्शनाला इथे आलेलो आहोत. आता दुपारी गर्दी नाही आहे,
त्याच्यामुळे आम्ही आता दर्शनाला आलो आहे. आमचं दर्शन पण एकदम व्यवस्थित झालं आहे. खूप छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते. देवाच्या पाया पडून आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन हेच देवाकडे अपेक्षा आहे. बाकी काही नाही.
सगळ्यांचं कल्याण होऊ हीच.
सगळ्यांचं सगळं व्यवस्थित हो.
कसं आहे, प्रत्येक वेळेस आम्ही येत असतो, यावेळेसही आलेलो आहे. छान वाटतं एकदम. आणि अर्थातच यूट्यूब परिवाराशी बोलताना पण आम्हाला खूप छान वाटतं की आम्ही म्हणालो होतो की नियमित आम्ही असे वेगवेगळे ब्लॉग करण्याचा प्रयत्न करू, तर ते आम्ही अर्थातच चालू केलेलं आहे. आपलं सहकार्यही आम्हाला असंच प्रत्येक वेळेस लागू दे.
आणि कमेंट नक्की करा, तुम्हाला काय वाटतंय.
आणि आमचा ब्लॉग कसा वाटतो, काय वाटतो, कमेंट नक्कीच करत जावा. आणि आमचा
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
ब्लॉगला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
धन्यवाद.
नमस्कार.